ए अगं चल चल चल, पळ लवकर चल. ए आपलं काम झालंय.
अहो कसलं काम झालंय?
कसलं पैशाचं काम झालंय.
काय सांगताय?
मग सगळा देऊन टाकला.
खरं का?
ती म्हणल्याप्रमाणे आलंय बाबा, आता भरतय गया. आता ते कडबा कुटी नको, शेणाचा घाण वास नको आणि ती गया बी नको.
बरं झालं, एकदाची सुटका झाली.
ए, भरल्या कर गाया त्या सगळ्या.
चल चल, भरली गाडी.
चल त्याला एकदाच पैसे देऊन टाकू.
हे बघ, हे बघ आलं वाटतं.
जरा पाहुणं घ्या व्यवस्थित मोजून पैसे.
मोजाय नको, पण तुम्ही आणले ते ना बराबर.
आणले तर की.
माझा विश्वास आहे तुमच्या.
अहो 5,60,000 रुपये येते आणि ते 100 दिले ते का नाही एक्स्ट्रा?
अरे राहू दे की तेवढं मला.
तिच्या पाण्याला राहू द्या. बरं आहे का की पाहुणं शिकुडले ही चार ठेवले ते ही बी देऊन टाका की.
हे बघ. ती नको, ती असून दे दारात आमच्या बाबा, चार तेवढी राहून दे. नको आता तो मग कामापुरतं झालंय की तुझ्या.
बर बर, परत काय द्यायचं घ्यायचं असलं तरी सांगा.
हा ती बघतो आता, परत परत बघू.
रोख पैसे दिले तर नीट मोजून घ्या.
असून दे आता, ती बघती बायको मुसती ती.
चालतंय, चल रे, मार दांडा पडदिशी.
हे बघा, आता आपल्याकडे पैसे आल्यात ना, ही पैसे पहिले त्या बाईला देऊन टाका.
आता ती मला सांगायला लागतंय, असं तोंडावर फेकतो तिच्या, लय टीम टीम करत होती. चल तू
आपलं आपल्याला घर घेऊ आणि तिचं मिटलं एकदा की मोबाईल घेऊन आपलं गेम खेळत बसू.
चल
काय बाया, काय असंच दिसतंय सगळं. ह्यांनी का कुठे बिटी केली नाही का? जित्राबांना खाया पिया घातलं नाही कुणास ठाऊक. अरे देवा, गोटा तर सगळा मोकळाच दिसतो या. हा वाड बी तसंच दिसतंय, गोट्यात बी गुरव नाही. ते कुठं गेली ते कुठंही? काय ह्यांना करावं? सगळा गोठा ना गोठा मोकळा दिसतोय, सच्चा बी दिसना या. कुठं गेलाय कुणास ठाऊक. ए सचिन, अरे सचिन, काय खरं नाही बाया, गोठा बी मोकळा आणि ह्यो गडी बी गायब झालाय कुठं. आता काय करावं बाया, डोकं फिरायचं काम झालंय नुसतं. आयुष्याची कमाई घेऊन गेला. आता काय नाही, शोभाकडेच गेलं पाहिजे आणि तिला सांगितलं पाहिजे बाया, कामधंदा नाही म्हणून विश्वासानं गडी ठेवला. हा ती पोरगी बी किती विश्वासानं बोलत होती, पाक आली तर गोटाच रिकामा माझा दिसतो या. पहिलं शोभाकडे जाते आणि तिच्या कानावर घालते आता पहिल्यांदा, त्याला इलाजच नाही. आयुष्याची कमाई जायची म्हणजे काय जोक आहे वय. लयच अवघड झालंय बाया, माणसावर विश्वास ठेवाव का नाही असं झालंय नुसतं.
चल, फायनली आलो बाबा.
हम्म.
शेवटी लागलं बाबा पाय आपल्या घराला.
लागलं.
अरे त्याच्या आईला चावी.
चावी ती बाया घेऊन गेली की आता तिला पैसे दिल्याशिवाय ती कुठली चावी देणार आहे?
आता बस परत इथंच मंगन काय.
काय येऊन सुद्धा उपयोग झाला नाही. आता वाट बघत बसायला लागल कोणाची तरी.
आता कोणतरी येतोय का बघावं लागेल.
अहो तो का तुमचा जोडीदार चाललाय वाटतं, बघा बरं तेवढा.
अरे राम्या, ए राम्या, राम्या इकडे राम्या.
बोल की सचिन, काय म्हणतो? लय दिवसात भेटला.
अरे राम्या बरं झालं आलास मित्रा, चल लवकर. अरे ये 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 राम्या बाबा ये. अरे बस मित्रा इथं बाबा बस.
अरे एवढा खुश झालाय, काय झालंय?
खुशीत जाऊन दे मरून तिकडे. ह्या मॅडमचा नंबर आहे का?
हाय की.
मॅडमला फोन लाव एक आणि त्यांना म्हणाव सचिन आलाय घरी, तेवढं घरी या. कर फोन. माझा सांगतो परत तुला सविस्तर.
पण झालंय काय मला सांगशील का नाही?
तू मॅडम आल्यावर मॅडम फोन कर आणि मॅडम आल्यावर तुला कळतेच की सगळं काय झालंय. तू फोन कर मला. आता गगनात आनंद मावा नाही, तू फोन कर, कर फोन. कवा एकदा दार उघडून झालंय बघ, लाव फोन.
का एवढा काय खुश झालाय?
अरे बाबा 3-4 महिने घरातनं बाहेर राहिलो आणि काय झालंय.
थांबला होता आता मॅडम. एकच कुठे गेलो?
गावतोय का नाही बघ.
गावला की काय? पण बाकी कस काय चाललंय तुझं?
लावला बघ कुठे. अरे आता मजेतच,
सगळंच पण घराला कोलप डोकलेले.
सगळंच मजेत. मॅडमला फोन कर बघ, कुलूप लगेच उघडते. तू
फोन उचलला नाही.
हो चालते,
कुठे गेली बया काय माहित, फोन बी उचलला.
कट कर, जाऊन दे, माघारी येईल परत. तुझा फोन गेलाय म्हणजे येणारच माघारी फोन. असू दे, बसा 5-10 मिनिट.
ए, हो फोन आला बघ.
उचल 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 उचल.
हॅलो.
का राम्या, का फोन केलाय?
अहो काय नाही, ते सचिन फोन करायला लावला होता.
कुठल्या सचिनी?
अहो ते आपल्या गावातलं नाही होय सचिन.
हा, कुठं गावला तुला त्यो?
अहो आत्ताच घरी आला या. ते म्हटलं फोन कर त्या ह्या मॅडमचा फोन नाही, नंबर नाही माझ्याकडे, म्हणून तुम्ही फोन करा म्हणलं.
दी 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 त्याच्याकडे फोन दी, त्याच्याकडे फोन दी, फोन दी त्याच्याकडे.
हा देतो.
हॅलो,
कुठं रे होतास?
आता कुठं होता काय होता ते द्या सोडून आणि घरी या तुम्ही.
घरी या म्हणजे तो काय मला कामाला ठेवलेस काय?
अहो कामाला नाही ठेवलं पण माझ्याकडे थोडंसं पैसा आहे, तर कुठं मी गावात घेऊन फिरू तुमचं पैसे.
तू 3-4 महिने झाले मला घुमावलंय, माग फिरवतोय रे.
अहो ती द्या सोडून आता सगळं, या पण तुम्ही येतो घरी.
कुठं येऊ सांग?
तुम्ही कुलूप लावलंय त्या घरी या की.
बर बर, आलीच आलीच, 5च मिनिटात आली. ठेव फोन.
बघ या, या पण चौकात या.
हिथंच आहे मी, हिथंच आहे, हिथंच आहे, रोडला आहे, हवेला आहे, आलीच. ठेव फोन, आलीच.
बरं सचिन, झालंय तुझं काम का काय आहे अजून काय काम?
नाही झालंय, फोनच लावायचं.
मला दार आहे त्या घरी.
हा, बरं ये, पण माघारी ये, ये थोड्या वेळानं माघारी थोड्या वेळानं.
आलो संध्याकाळी भेटू मग.
बर.
तुझं काम झालं ना मला फोन कर मग. जाऊ का मग?
चालतंय हो, ये ये माघारी ये.
चल ओके.
पण माघारी ये.
हो हो येतो.
आता केलाय मला फोन ह्यानी, झालाय थोडा मला वेळ यायला. त्यानं मला आधी बी चुना लावलाय, मग आता बी चुनाच लावतोय का काय काय कळना. बघू आता काय काय होतंय ते. का रे, का फोन केलतास? किती पळाला, शेवटी मला फोन करायला गरज पडलीच ना तुला.
अहो तुमचं पैसे घेऊन आलो या.
पैसे घेऊन आलाय म्हणजे काय मला आयर करतोय तू?
आयर नाही करत, पण आलोय पैसे घेऊन तुमचं.
कुठं येतं पैसे? का आलाय फिरून बी चुना लावायला?
नाही नाही, हाय की बघा की, हो का हो का, दिसलं का?
कुठं येतं? बरं चला घरात चला मग, पैसे बाहेर नका मोजून देऊ मला, घरात चला.
उघडा की दार, हाणली का चावी?
हो चावी असेल चावी. हा चला सरा माग. दर उघड कुलूप, तूच उघड उघड. चला चला.
चला,
बाई बाई, एकदाच आपल्या घरात.
आपल्या घरासारखा आनंद नाही.
आलाय उरका, मला पुढे जायचंय.
बसा.
उरका उरका लवकर उरका उरका उरका, मला पुढे जायचंय, वेळ नाही, उरका.
बसा की अहो.
बरं, चहा पाण्याचं बघायचं का व्हायचं?
आता आपण एवढ्या दिवसात घरी आलूया आणि कुठं चहा पाण्याचं बघत बसता. तुमच्या असल्या स्वभावामुळे तर ही दिवस आल्यात आपल्या.
ए तुमचं चॅन पाणी मला वेळ नाही, पटदिसनी ज्या कामासाठी बोलावलंय ते काम करा, मला पुढचं काम आहे, पुढे जायचंय मला. उरका
बरं दे ती पैसे ते त्यांना.
उरका पटदिशी.
की धरा तुमचं पैसे आणि मोजून घ्या.
किती आहे इथं पैसे? ते
सगळं आहेत.
सगळं येतं का नक्की?
हो
नक्की आहे, मोजून घ्या तुम्ही वाटलं.
त्याला काय मोजायचंय? चालतंय ठीक आहे. एवढा बी गैरविश्वास आम्ही दाखवत नाही. मला फसावलंय तो, ते लय चिड आहे माझ्या डोक्यात, परत असा व्यवहार करायचा नाही. झालं ही झालं, हिथून पुढं असा व्यवहार कुणाशी करू नको चुकीचा. चुकीचा व्यवहार केला ना आपण जास्त जास्त गुतत जातो. एक खोटं बोलायसाठी 100 वेळा लबाड बोलायला लागतं आणि त्याच्यात माणूस गावतो. येतंय का लक्षात? तू पण त्याच्याकडे लक्ष दे, समजून सांग. कुठनं 2 रुपये आणले तर ते आता रोज त्याला विचारत जा.
हो
आता त्याच्यावर थोडं बारीक लक्ष ठेव. चालतंय?
हो
तुम्हाला मीच समजून सांगते, परत कुणी तुम्हाला समजून सांगणार नाही.
हो, बरोबर आहे.
परत ही वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून ही 4 शब्द सांगायची वेळ आली आहे.
एवढं विसरू नका. हा.
अहो मावशी, मला नव्हता हो असं करायचं, पण मित्राच्या मित्राच्या संगतीमुळे मी वाहत गेलो. आणि जेव्हा माझ्याकडनं खाया मिळत होतं तेव्हा सगळी पळून येत होती आणि माझ्या वेळ आल्यावर कोणी सुद्धा आलं नाही. त्यामुळे आता हितनं मोहरं मी तसं काहीच करणार नाही. आता मला व्यवहारच नाही करायचा.
नक्की चालतंय.
त्या गोट्यातला सगळ्या कपड्याला ही शेणाचा वास येतोय. नको नको झालंय ते. आपला स्प्रेचा आतली बाटल्या आण आणि मार जरा घरात. किती बरं वाटतंय आपल्या घरात.